नमस्कार, Swadgruh recipesमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मस्त अशी नमकीनमध्ये बिट्ट्याची recipe घेऊन आलेली आहे. चला तर मग बघूया आजची recipe. आपल्याला बिट्ट्या आणि सोबतच डाळ बघायची आहे, तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. आधी हे आपल्याला बिट्ट्यासाठी साहित्य लागणार आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, हे ओवा घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहेत, तांदळाचं पीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. बिट्ट्याची कणिक मळण्याच्या आधी आपण डाळ लावून घेऊया कुकरला. त्याच्यामध्ये मी हे तुरीची डाळ टाकलेली आहे आणि याच्यामध्येच आपल्याला मुगाची डाळ लागणार आहे. तुरीची डाळ मी हे एक वाटी घेतलेली आहे, तर मुगाची डाळ मी बघा अगदी कमी घेतलेली आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये मसूरची डाळ टाकून घ्यायची आहे. आणि आता आपण हे कुकरला लावून घेऊया. मी आता हे कुकरमध्ये टाकून घेते आणि याला स्वच्छ असं धुवून घेते दोन पाण्याने. आणि आता याच्यामध्ये मी नंतर पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला डाळ शिजेल इतकी पाणी टाकून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे. तुमचे जर डाळीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही एक तांब्या पाणी वापरू शकता. अगदी थोडी याच्यामध्ये हळद टाकून घेऊया आणि थोडं तेल टाकूया. तेलामुळे डाळ हे छान शिजते. मी आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला 4 ते 5 शिट्या काढून घ्यायच्या. आता आपण बिट्ट्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी एक ताट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे गव्हाचं पीठ टाकून घेऊया. मी या वाटीने एक वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आणि आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ हे छोट्या वाटीनं एक वाटी टाकून घेणार आहोत. आपण आता याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया. हे ओवा टाकून घेत आहे मी. तेलकट पदार्थ असल्यामुळे जरासा ओव्यामुळे जिरण्यास मदत होते. आणि आता आपण तीळ टाकून घेऊया, कारण तर आता पावसाळा आहे तर तीळ हे आपले गरम असतात, म्हणून मी याच्यामध्ये तीळ घालत आहे आणि खायला पण छान लागतात. 2 चमच मी तीळ टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी तेल टाकत आहे मी. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपण हे एकत्रित करून घेऊया. हे मिक्स झालेलं आहे बघा, छान अशी आपली याची मूठ बनत आहे. आणि आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया. आणि तेल मी याच्यामध्ये थंडच टाकलेलं आहे. थोडं कोमट करून टाकलं तरी छान क्रिस्पी होतात, पण मी थंडच टाकलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. याची घट्ट अशी कणिक मळून घेऊया. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी रवा पण याच्यामध्ये टाकू शकता, पण तांदळाच्या पिठानं पण छान असे क्रिस्पी होतात, म्हणून मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही जर गव्हाचं पीठ जास्त असेल तर तांदळाचं पीठसुद्धा वाढवू शकता. आणि आपल्याला हे इतकी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे, त्यामुळे बिट्ट्या छान खुसखुशीत होतात.
कणिक जर पातळ झाली तर आपल्या हे पोळ्या बरोबर होणार नाही त्याच्या आणि बिट्ट्या पण चांगल्या होणार नाही. त्यामुळे आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की घट्टच आपल्याला कणिक ठेवायची आहे. आणि आता आपण याला 5 मिनिट झाकून ठेवूया. मिनिट झालेले आहेत आणि आपली कणिक पण छान अशी नरम झालेली आहे. आणि आता आपण एक पोळपाट घेऊया. थोडी कणिक घ्यायची आहे आणि असे छान याचे गोळे करून याला थोडं असं चपटं करून घ्यायचं आहे आणि याला छान असं पातळ लाटून घेऊया. पातळ मी लाटून घेतलेलं आहे, त्याला पीठ पण लावलेलं नाही आणि खालून आपल्याला तेल पण लावायचं नाही. आणि ही पण झालेली आहे. मी 3 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे अशा टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर वाटत असेल थोडं पोळपाटाला आपलं कणिक जर चिटकत असेल तर तुम्ही थोडं तेलाचं बोटाला लावू शकता, पीठ लावायचं नाही. आणि बघा हे तिसरी पोळी. पोळ्याचा आकार कसा आला तरी चालतो, पण पोळ्या हे पातळ झाल्या पाहिजे, कारण तर आपल्याला हे असे रोल करायचे आहे त्याचे. आणि असे रोल करून घेऊया. थोडं आपल्याला हलक्या हातानं असं हे पूर्ण असं गोल फिरवून घ्यायचं आहे, कारण तर आपली जी वरची बाजू आहे ते निघली नाही पाहिजे. आणि याला काही लावायची गरज पण नाही, पण वाटत असेल तर थोडं पाण्याचा हात तुम्ही लावू शकता आणि याला असं दाबू शकता, पण आपल्याला हे हलक्या हाताने करून घ्यायचे आहे. तयार आहे आपली. आता आपण याला वाफवून घेऊया. आणि आता आपण याला असं मधून कट करून घेऊया. कट करून घ्यायचं आपल्याला हे असे सर्व. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. 1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये एक स्टँड ठेवणार आहे मी आणि पाणी आपल्याला छान असं उकळी येऊ द्यायचं आहे. ताट घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये ठेवून घेऊया आपण हे रोल केलेले. आणि तेल लावून घेतलेलं आहे मी थोडं ताटाला. पाणी आपलं गरम झालेलं आहे, आता उकळी फुटतच आहे. आणि आता आपण हे ताट याच्यावर असं ठेवून घेऊया आणि आपल्याला याला असं झाकून घ्यायचं आहे. एका ताटानं असं झाकून घेऊया, त्याला वाफ जाऊ द्यायची नाही आपल्याला. आणि छान असे वाफेपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. गॅस मोठाच करून ठेवायचा आहे. बघा छान अशा वाफलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया. आपल्याला याला वाफवायसाठी 15 मिनिट लागलेले आहेत. आणि आता आपण याला असं कापून घेऊया. अशा आकाराचे आपल्याला हे पूर्ण कापून घ्यायचे आहे. गरम झालेलं आहे आणि आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा तेल आपल्याला बऱ्यापैकी गरम करायचं आहे आणि गॅस नंतर छोटा करायचा आहे. त्याच्यावर छान असे तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे क्रिस्पी होतात. गोल्डन रंग येऊ द्यायचा आहे. आणि आता आपण हे काढून घेऊया. याची तयारी करून घेऊया. तेल ठेवलेलं आहे मी, याच्यामध्ये आता आपण हे राई टाकून घेऊया 1 चमच. राई आपली छान तडतडलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया अर्धा चमच. एक तेजपत्ता आणि लाल मिरची टाकलेली आहे मी. आणि आता आपण याच्यामध्ये हे कांदा घालून घेऊया. पत्ता लागणार आहे आपल्याला, छान स्वाद येतो कढीपत्त्याने. तांबूस रंगावर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण घालून घेऊया. आणि कांदा झालेला आहे, एक टोमॅटो टाकून याला छान असं परतून घेऊया.
कसुरी मेथी घालून घेऊया. गरम मसाला आहे, काळा मसाला पण टाकून घेऊया. पावडर, जिऱ्या पावडर आणि थोडी हळद पहिले आपण टाकली होती डाळीमध्ये, थोडी टाकून घेऊया आणि याला असं परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये घालू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. थोडं पाणी टाकून घेऊया चवीनुसार. कोथिंबीर वरून टाकून घेऊया. बघा किती सुरेख दिसत आहे. डाळ आणि बिट्टे हे तयार आहेत. बघा किती छान असा आवाज येत आहे. अशा खरपूस झालेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा. हे डाळीमध्ये टाकून घेतलेले आहे, छान अशा झालेल्या आहेत बघा, आणि खायला पण सुंदर लागतं. तर एकदा करून बघा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.